राजमाता मा जिजाऊ साहेब, swarajya सूर्य छत्रपती शिवाजी महाराज, swarajya रक्षक छत्रपती संभाजी महाराज आणि आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले, विश्वरत्न ज्ञानसूर्य परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सर्वप्रथम त्रिवार मानाचा मुजरा आणि आदरणीय मंच मंचावर असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, एस हॉस्पिटलचे संचालक माननीय डॉक्टर प्रकाशजी ढगे साहेब आणि प्रमुख पाहुणे म्हणून लाभल्या मा जिजाऊच्या स्वरूपात डॉक्टर ज्योतिताई ढगे मॅडम आणि आमच्या ग्रुपचे ज्येष्ठ पदाधिकारी डॉक्टर रामेश्वरजी पाटेकर सर, शिक्षक भारती संघटनेचे अध्यक्ष Nagpur जिल्हा भारतजी रेपाडे आणि आमचे परममित्र प्रमुख पाहुणे म्हणून लाभले आम्हाला माननीय प्रमोदजी सोरते आणि प्रगती बॅडमिंटन ग्रुपचे पदाधिकारी, प्रगती युवा ग्रुपचे पदाधिकारी आणि समोर असलेले शिवप्रेमी, समस्त गार्डन प्रेमी आणि माझे माता भगिनींनी आणि माझे ज्येष्ठ मित्र, ज्येष्ठ बंधू, या सगळ्यांना सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त मी हार्दिक शुभेच्छा देतो सगळ्यांना. अवघ्या maharashtra त नव्हे, संपूर्ण देशामध्ये मुघलशाही होती. या मुघलशाहीचा नायनाट करण्यासाठी एकोणीस फरवरी सोळाशे तीस रोजी स्वराज्याचा सूर्य उगवला आणि त्यांनी अशी क्रांती घडवली की पूर्ण swarajya स्थापन करून टाकलं. त्यावेळेस मुघल शासक होतं. स्वराज्याची स्थापना करताना छत्रपती शिवाजी महाराजांनी कुठल्याही धर्माचा विचार केला नाही, कुठल्याही जातीपंथाचा विचार केला नाही.
बारा बलुतेदार आणि अठरा पगार जाते घेऊन त्यांनी swarajya उभं केलं. हे swarajya कुठल्या धर्मासाठी, कुठल्या जातीसाठी होतं. या स्वराज्यामध्ये एक शिस्त होती, न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता. न्याय सगळ्यांना सारखाच दिला त्यांनी. त्यांचे जवळचे नातेवाईक होते तरी त्यांना पॅलोट केलं. स्वातंत्र्य रयतेपासून तर मावळ्यापर्यंत सगळ्यांना raigad आवर जाण्याची आणि न्याय मागण्याची प्राधान्य दिलं त्यांनी. समता त्यांनी रयतेपासून तर वतनदारापर्यंत सगळ्यांना समान आखलं. त्यांची वतनदारी संपवली आणि आपल्या स्वराज्यात सामावून घेऊन त्यांना समानतेचा दर्जा दिला. बंधुता संपूर्ण रयतेमध्ये, संपूर्ण मावळ्यामध्ये एकनिष्ठ बंधुता त्यांनी निर्माण करण्याचं कार्य केलं. अशा या महान पुरुषांची, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आपण आज साजरी करत आहोत. या जयंती निमित्त आपण त्यांच्या विचाराची, शिवविचाराची आणि शिवचरित्राची जयंती साजरी झाली पाहिजे. जोपर्यंत आपण शिवविचार आणि शिवचरित्र आत्मसात करणार नाही तर ती खरी जयंती साजरी होणार नाही. आज आपण बघतोय शिवविचाराची आणि शिवचरित्राची काळाची गरज आहे. आग्र्यावरून छत्रपती शिवाजी महाराजांनी सुटका केली. त्यांच्या आपल्या बुद्धी कौशल्याने आणि गमिनी काव्याने. एक बोलू इच्छितो, हा राजकारणाचा भाग नाही, पण अवघ्या काही दिवसामध्ये राहुल सोलापूरकर या मराठी अभिनेता यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवरती अवाच्य टिप्पणी केली. त्यांनी असं म्हटलं की औरंगजेबाच्या सरदाराला लाच देऊन त्यांनी आपली सुटका करून घेतली. खूप मोठी शोकांतिका आहे. आणि आम्ही सांगतो, जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याला औरंग आग्र्याला पोहोचले आणि औरंगजेबाच्या दरबारात पोहोचल्यानंतर कुर्निश न करता भर दरबारामध्ये किल्ला तोडून गेले, ते chhatrapati लाच कशाला देतील?
आणि स्वतःच्या बुद्धिमत्तेने आणि स्वतःच्या गनिमी काव्याने त्यांनी आग्र्यात आपली सुटका करून घेतली. याची नोंद सतराव्या शतकामध्ये त्यावेळेस एक वृत्तपत्र होता लंडन ऑफ गॅझेटमध्ये, तिथे नाव नोंद केलेलं आहे the great king of India. लाच कशाला घेतील? आम्ही म्हणतो राहुल सोलापूरकर ही अभद्र टिप्पणी करण्यासाठी तुम्ही किती लाच घेतली? त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आता टिप्पणी केली. महापुरुषावरती टिप्पणी करणं योग्य नाही. इतिहासाचं ज्ञान नसलं तरी चालेल, पण इतिहासाची जाण मात्र असायला हवी. या अशा टिप्पण्यामुळे महापुरुषांचा अपमान होतोच. अवघ्या आठ महिन्यामध्ये सिंधुदुर्ग तालुक्यात शिवाजी महाराजांचं स्मारक कोसळलं, तेव्हा हे कुठे गेले होते? त्यांनी तेव्हा टिप्पणी करायला पाहिजे होती, तेव्हा टिप्पणी नाही केली. पण मी एक साक्ष आहे, प्रतापगडावर गेल्यानंतर एकोणीसशे सत्तावन्नचं स्मारक आताही डौलात शान उभं आहे, त्याला काही न झालं. आता मी सहा महिन्यावर जाऊन आलो जून महिन्यात. शिवविचारांच्या आणि शिवचरित्राच्या जयंतीमार्फत आपण आपसामध्ये प्रेम, मतभेद, जातीभेद, द्वेष हे दूर सारायला पाहिजे. माझ्या जवळच्या मित्राने विचारलं, छत्रपती शिवाजी महाराज कोण? जो पासष्ट किलोची तलवार हातात बाळगतो तो येसाजी. दोन हजार संन्यासी एकटा झुंज देतो तो बाजी, आणि आठ तासामध्ये दिल्लीहून घोडा पुण्याला आणतो तो संताजी, आणि शत्रूच्या सावणीत घुसून शत्रूचा कळस कापतो तो धनाजी. एक हात तुटला तरी शत्रूशी झुंज देतो पवनखिंडीत तो तानाजी, आणि समोर आलेल्या ठाण्या वाघाला उभा फाडतो तो संभाजी. आणि या सगळ्यांना घेऊन स्वराज्याचं तोरण आनंदाने बांधतो ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज.
शाळेमध्ये निबंध स्पर्धा होती. विषय होता छत्रपती शिवाजी महाराजांवरती तीनशे शब्दामध्ये निबंध लिहिला. सगळ्यांनी निबंध लिहिले, फक्त एका मुलाने एकच वाक्य लिहिलं. त्या एका वाक्यामध्ये त्याला पैकी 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 मार्क मिळाले. ते वाक्य हे होतं, मी इथे बसून आज मराठीमध्ये निबंध लिहित आहे ते फक्त छत्रपती शिवाजी महाराजांमुळे. एका इंटरव्ह्यू मध्ये विद्यार्थिनीला प्रश्न केला गेला, छत्रपती शिवाजी महाराजांची उंची किती होती? आता वेगवेगळे संदर्भ होते, विद्यार्थिनीने उत्तर दिलं. इंटरव्ह्यू मोठ्या चांगल्या पदासाठी होता. त्यांनी उत्तर दिल्या संदर्भात प्रत्येक इतिहासाचे संदर्भ वेगळे आहे. कोणी इतिहासकारांनी पाच पॉईंट आठ सांगितली, कोणी सहा पॉईंट दोन सांगितली, कोणी सहा सांगितली. समोर बसलेल्या परीक्षा घेणाऱ्यांनी विचारलं, आम्हाला ठाम उत्तर आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची उंची किती होती? ज्या व्यक्तींनी, विद्यार्थ्यांनी उत्तर दिलं, ज्या व्यक्तींनी चार हजार सहाशे दोन फुटाच्या उंचीचा तोरणागड काबीज केला, साडेतीनशे वर्षाची गुलामगिरी तोडून स्वराज्याचं तोरण त्या तोरणागडावर बांधलं, एवढा मोठा एवढ्या मोठ्या माणसांची उंची कशी काय मोजायची? एवढ्या मोठ्या माणसांची उंची मोजायला आम्ही कोण? स्वामी विवेकानंद यांनी म्हटलंय, या तरुण पिढीला चैतन्य आणि ऊर्जा देणे देण्याचे एक तो साधन म्हणजे शिवचरित्र आणि शिवविचार वाचा तुम्ही. सुभाषचंद्र बोस स्वातंत्र्यावेळेस त्यांनी म्हटलं, मला खरं स्वातंत्र्य पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराजांसारखे राहा, स्वातंत्र्य तुमच्या पदरी पडेल.
एक इंग्रज अधिकारी अल्वेस्टी लिहून जातो, आला, बघितला आणि भारतात आल्यानंतर एक संशोधक टिप्पणी केली, आम्ही साडेसहा हजार किलोमीटरवरून भारतामध्ये आलो आणि दोनशे वर्ष राज्य केलं तर का? भारतांच्या लोकांकडे बुद्धी नाही असं नाही, भारतीय लोकांकडे कौशल्य नाही असेही नाही, भारतीय लोकांकडे हिंमत नाही असंही नाही, आणि भारतीय लोकांकडे शौर्य नाही असेही नाही. भारतीय लोकांकडे एकजुटता नाही असेही नाही. या सगळ्यांचं अनुकरण फक्त एकाच व्यक्तीने केलं होतं देशासाठी आपल्या, ते होते छत्रपती शिवाजी महाराज. आणि तोच भारतीय छत्रपती शिवाजी महाराजांना विसरला म्हणून आम्ही दीडशे वर्ष भारतावरती राज्य करू शकलो. वक्ते भरपूर आहेत. त्यावेळेस पराक्रम सगळ्यांनी सांगितलेला आहे आणि पराक्रम सगळ्यांना माहिती आहे. त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचा दरारा मावळ्यांचा दरारा एवढा होता शत्रूच्या छावणीमध्ये की शत्रूच्या छावणीतून एकच आवाज निघायचा, हुजूर मराठे आ गए. या छत्रपती शिवाजी महाराज जयंती जयंतीनिमित्त तुम्हाला एक मी सांगू इच्छितो, सोळाशे तीस आणि सोळाशे ऐंशी नंतर दोनशे वर्ष समाधी दडून पडलेली. पण क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांनी ब्रिटिशमधून आलेले इतिहासकार डगलस होते, त्यांची प्रेरणा घेऊन आणि स्वतःची ऊर्जा जागृत करून अठरा फरवरी अठराशे एकोणसत्तर मध्ये पुण्यामध्ये पहिली shivjayanti मनवली आणि देशभरात पूर्णपणे shivjayanti सुरू झाली. अशा या महान राजांच्या शिवचरित्राची जयंती आणि शिवविचाराची जयंती प्रत्येक ठिकाणी साजरी झाली पाहिजे. शिवविचार मनामनात तर shivjayanti घराघरात होईल नक्कीच. आज एक राजाची भूमिका राहिली नाही.
ती भूमिका शिवचरित्रातून आणि शिवविचारातून निर्माण व्हायला पाहिजे. आणि मला इथे मंडळातर्फे, माझ्या आमच्या प्रगती बॅडमिंटन ग्रुपतर्फे संधी मिळाली दोन मिनिटं बोलण्याची. मी जास्त वेळ घेतला. कुलाधिपती श्रीमंत योगी पुरंदर पती रणशौर्य छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो,
विजय असो.
बोलो छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
बोलो छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.